मध्य रेल्वेने हार्बर आणि ट्रान्स हार्बर मार्गावर शनिवार आणि रविवार 9 आणि 10 ऑगस्ट 2025च्या मध्यरात्री एक मोठा ब्लॉक जाहीर केला आहे. त्यामुळे प्रवाशांनी आपल्या प्रवासाचे नियोजन आधीच करणे आवश्यक आहे. या मेगा ब्लॉकची दोन प्रमुख कारणे आहेत. पहिले कारण म्हणजे वाशी स्थानकावर नवीन इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंग सिस्टीम बसवणे. ही सिस्टीम रेल्वेच्या कामकाजाला अधिक सुरक्षित आणि कार्यक्षम बनवेल. यासाठी हार्बर मार्गावर वाशीजवळ रविवारी ऑगस्ट 10 रोजी रात्रीचे 12 वाजून 45 मिनिटे ते सकाळी 10 वाजून 45 मिनिटेपर्यंत 10 तासांचा ब्लॉक घेण्यात येईल. दुसरे महत्त्वाचे काम म्हणजे ठाणे आणि तुर्भे दरम्यान ट्रान्स हार्बर मार्गावर एका नवीन रोड ओव्हरब्रिजच्या स्लॅबचे कास्टिंग. हे काम शनिवार आणि रविवारच्या रात्रीचे 12 वाजून 30 मिनिटे ते पहाटेचे 5 वाजून 30 मिनिटे या वेळेत चालेल. या ब्लॉकमुळे अनेक लोकल सेवांवर परिणाम होईल. हार्बर मार्गावर शनिवारी 9 ऑगस्ट रोजी रात्रीचे 11 वाजून 16 मिनिटे वाजता सुटणारी बेलापूर सीएसएमटी लोकल वडाळा रोडपर्यंतच जाईल. त्याचप्रमाणे पनवेल सीएसएमटीच्या काही लोकलही वडाळा रोड आणि बेलापूर येथे शॉर्ट टर्मिनेट होतील. रविवारच्या